पहिल्यांदा मग मी तुम्हाला सांगतो ना.
नाही, डायरेक्ट म्हटलं आहे ना, राहू दे म्हटलं.
थांबा ना जरासं. कसं आहे, कोणती गोष्ट तुम्ही मला विचारणार हे मला पण पहिले माहिती पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
काय नाव तुमचं?
मी परशुराम केत्रे आहे मॅडम.
हं,
काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आहे JNTचे.
हं, हं.
थोडंसं माहिती अशा संदर्भात पाहिजे होती. काय म्हटलं याच्यात?
मला रेकॉर्ड करायचं आहे मॅडम.
नाही, सध्या थांबा, तुम्ही रेकॉर्ड नंतर.
मॅडम, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये रेकॉर्डिंग करायला अलाउड आहे आता.
असू द्या ना, तर थांबा ना. आता अलाव आहे सगळं.
मग हं.
मी काय म्हणाली, तुम्हाला कोणती माहिती विचार हे मला पहिले
मला ही माहिती पाहिजे की आपण जे अमेरिकेला मुलं नेली होती तिथली 5 मुलं रिजेक्ट झाली का?
HOD ते आहे, त्यांना विचारा.
बरं. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही,
सासार सर आहेत ना, HOD आहे, प्राथमिक शिक्षण अधिकारी.
हो मॅडम, तुम्ही पण उपशिक्षणाधिकारी आहात ना?
हो आहे, पण कसं आहे, फर्स्ट प्रिफरन्स HOD.
मग बरं. दुसरी गोष्ट आहे की त्या टीममधनं जी लोकं नेली त्याला तुम्ही काय जबाबदार नाही आहात? तुमचं काय मार्क गेला नाही त्याच्यामध्ये? जेव्हा तुमच्याकडे टिप्पणी आली तेव्हा तुम्ही सही नाही केलीत का? जी जी लोकं गेली अमेरिकेला, बरोबर आहे, मागच्या वर्षी की नाही?
गेली म्हणजे मागच्या वर्षीची गोष्ट म्हणाली का तुम्ही?
हो, मागच्या वर्षीची.
हां, मग
तर टिप्पणीला तुमच्याकडे आले नव्हते का सहीला?
टिपणीला येतच असते ना, सगळ्यांकडूनच आहे.
बरोबर आहे ना? मग त्याच्यामध्ये अभिजित भट नावाच्या एका मुलाला तुम्ही घेऊन गेलात की जो ना शिक्षक आहे ना अधिकारी आहे, त्याला का घेऊन गेलं गेलं? तो किती खर्च झाला साधारणतः?
कल्पना नाही सर, आकडे नाही, एक निश्चित आकडा. आता कसा आकडा पाहिजे तेवढा पाठांतर थोडी आहे मला आता तो.
मग त्याला का घेऊन घेण्यात आलं? तुमची पण टिप्पणीमध्ये सही आहे, तुम्ही विचारलं नाहीत का प्रश्न?
हम्म.
हं?
<laughs> म्हणून म्हटलं तुम्ही रेकॉर्डिंग करू नका.
नाही, हे रेकॉर्डिंग करण्याचाच मुद्दा आहे मॅडम, कारण प्रत्येकांच्या सह्या असतात नो ह्याला टिप्पणीला.
असू द्या, तुम्ही रेकॉर्डिंग बंद करा, मग मी बोला.
जवळजवळ 5 ते 6 कोटी रुपये खर्च झाले आणि त्याच्यामध्ये एक आमदारांचा माणूस जो आहे त्याला तुम्ही अनधिकृतरित्या इकडे हजर करून घेतलं गेलं, परत अनधिकृतरित्या त्याला अमेरिकावारी करण्यात आली.
हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी तुम्ही गेलात तर ठीक आहे, कारण तुम्ही त्या पदावर आहात, तुमचे शिक्षक गेले तर ठीक आहे.
IT सेलला आहे ना तो मुलगा, IT सेलमध्ये काम करतो ना.
मग IT सेलचा आणि त्या ह्याचा काय संबंध आहे?
गोष्टी तुम्ही HODना विचारा, HOD आहे ना, सीओनी मान्यता.
नाही, टिप्पणीवर मॅडम तुम्ही पण सही केली त्या,
नाही, मी जरी केली खालून येते. आता कसं असते सर,
मग तेव्हा तुम्ही त्याला क्वेश्चन मार्क केला नाहीत का?
क्वेश्चन मार्क नाही, आम्ही फक्त यस, फक्त बाकी काहीच नाही लिहित. मी त्याच्यात रिप्लायच नाही केला आम्ही कधीच.
मॅडम, अशा अनेक टिप्पण्या असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही 10-10 वेळा त्या टिप्पण्या,
नाही, रिप्लाय आम्हाला जिथं जायचं आम्ही बरोबर देतो, जिथं पूर्णपणे आम्ही जिथं काही बोलायचंच नाही तिथं नाही बोलत.
बरोबर आहे ना? मग इथं IT सेलचा मुलगा आहे तर त्याला तुम्ही,
नाही, चला सर, आता ते रेकॉर्डिंग बंद.
मग तुम्हाला कोणाचा दडपण होता का तुमच्यावर?
नाही, तुम्ही ते रेकॉर्डिंग बंद करा सगळं.